त्याच्यातून हे सगळं आज साध्य झालं आणि बैलाने दाखवून दिलं की म्हणजे वेगाचा शेवट आहे मी आणि बकासूरने पण दाखवून दिलं पब्लिकचं भिताड आहे मी.
हां हां काय सांगाल मैदान कशा अखंड महाराष्ट्राची
त्याच्यात आता अखंड महाराष्ट्राची आवडती जोडी.
आणि ह्याच्यानंतर अजून एक धप्पा ह्याच जोडीचा लवकरच पाहायला मिळेल.
आवडती जोडी. बरं
आम्ही जास्ती काय बोलून दाखवत नाही, जे काय ते आज सर्जाने आणि आम्ही सगळ्यांनी छोट्याने वगैरे आज सगळ्यांनी आम्ही जे काय ते करून दाखवलं.
मित्रांनो, आपण आहोत आता पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील गराडे गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी कऱ्हामाई केसरी ओपन भव्य दिव्य असं बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न झालं. पर्व 2 होतं आणि आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक वैभव शेठ कदम. वैभव शेठ नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल आज कशा पद्धतीनं हिंदकेसरी सर्जाचा आणि दशम हिंदकेसरी बकासूरचा पायरा करण्यात आला होता?
बऱ्याच अडचणी येत होत्या आम्हाला आत्तापर्यंत पायऱ्याला आणि त्याच्यातून हे सगळं आज साध्य झालं आणि बैलाने दाखवून दिलं की म्हणजे वेगाचा शेवट आहे मी आणि बकासूरने पण दाखवून दिलं पब्लिकचं भिताड आहे मी.
हां बरं.
हे आज कडेने फायनल डाव्या कडेने पळून त्यांनी एक नंबर केला आणि छोट्या ड्रायव्हरने पण दाखवून दिलं की सर्जा एक नंबर कसा करेल आणि कसा करून दाखवला, हे सगळं छोट्याने आज दाखवून दिलं.
हां कसं आज प्रथमतः म्हणजे पहिल्यांदा ज्यावेळेस गटात गाडी पळाली 11व्या नंबरमध्ये पळाली त्यावेळेस कितव्या तासावर पळाली?
हां, 4 नंबर तासावर पळाली.
4 नंबर तासावरती पळाली. कसं वाटलं म्हणजे छोट्या ड्रायव्हर आज कसं करतोय, उराटीची फाटी त्यामुळे कसं ड्रायव्हिंग करतोय?
सकाळी इथं आल्यावरती थोडंसं टेन्शन आलं होतं की फाटीला पल्ला थोडासा कमी होता, 700 750 फूट पल्ला होता, त्याच्यामुळे छोट्या आणि मी दोघं पण थोडं टेन्शनमध्ये आलो होतो.
हां
आपल्या बैलाला पल्ला लागतो 1000 फूट 900 फूट कमीत कमी, पण त्यातून पण आज शेवटी बैलाने जिद्दीने काय ते करून दाखवलं.
बर बर. हां आणि विशेष म्हणजे गटाला गाडीने अंतर भरपूर टाकलं होतं त्यामुळे सकाळीच
हो, गट सेमी आणि फायनल तिन्ही पण अंतरात झालं.
तिन्ही पण अंतरात झालं. सेमीला किती नंबर तासावर पळाली गाडी?
सेमीला 5 नंबर तासावर पळाली गाडी,
सेमीला 5 नंबर आणि फायनलला 1 नंबर तासावर पळाली.
फायनलला 1 नंबर तासावरून.
1 नंबर तासावरनं बकासूर आणि सर्जानं पहिल्यांदाच पळालेत का कडेनी?
हो, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच पळाले ना. कसं वाटलं म्हणजे पळत असताना?
काय नाही, बकासूर डाव्याकडेने बाहेरनं एक नंबरच पळतो आणि सर्जा शेवटी आतून म्हणजे हां आतून सर्जा गाडी कोणाला देणार नव्हता, हे आमचा म्हणजे विश्वास होता.
हां आतून. हां
आणि मोहिल शेठचा आणि वैभवचा आणि छोट्याचा पूर्ण विश्वास होता बकासूरवर, डावीने बाहेरनं बैल आपला एकच नंबर करणार.
हां आणि विशेष म्हणजे आजचा बघा मित्रांनो आनंद, सर्जा पण आनंद इथे एकदम 1 नंबर केला आणि त्याच्या आवडत्या जोडीदाराबरोबर पळालेला आहे बकासूर बरोबर.
हो, बकासूर बरोबर.
काय सांगाल मैदान कशा अखंड महाराष्ट्राची आवडती जोडी, बरोबर आहे.
त्याच्यात आता अखंड महाराष्ट्राची आवडती जोडी.
काय सांगाल मैदान कसं आहे पळायला इथं उराटीचं असलं तरी?
मैदान एकदम रितसर आणि रास्त मैदान झालं. पल्ला थोडासा कमी आहे पण आयोजकांनी मैदान खूप छान केलं आणि हां उराटीच असल्यामुळं पळायला पण भरपूर लागतं इथं आणि आयोजकांचं आयोजन एकदम अप्रतिम होतं.
हां हां उराटीचं असल्यामुळे पल्ला जास्तच वाटतोय. हां हां ज्या पद्धतीने त्यांनी पहिलं पर्व केलं त्यानंतर आता दुसरं केलं त्याच्याविषयी काय सांगताल दुसऱ्या पर्वाविषयी?
हो, पहिल्या पर्वाला आम्ही काय आलो नव्हतो, पण दुसरं पर्व जे केलं ते अप्रतिम होतं आणि ह्याच्या पुढं पण त्यांचं म्हणजे मैदान उत्कृष्ट आणि अप्रतिमच करतील ते.
हां आणि अचानकच तुम्ही धप्पा दिला, अचानकच बकासूर बरोबर पायरा करण्यात आला, त्याच्याविषयी सांगा.
याबाबत हा पायरा आमचा बऱ्याच दिवसापूर्वी झाला होता.
हां हां
आमचे म्हणजे आधारस्तंभ येतात, आम्ही त्यांचं नाव उघड करत नाही आहे, पण त्यांनी हा पायरा घडवून आणला होता आमचा.
हां बरं बरं,
आणि ह्याच्यानंतर अजून एक धप्पा ह्याच जोडीचा लवकरच पाहायला मिळेल.
लवकरच मोठ्या मैदानामध्ये पाहायला मिळेल. बरं, आज सरांची आठवण झाली की नाही?
सरांची आठवण वेळोवेळी होती आणि सरांच्या आठवणीसाठीच ह्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत. आणि आम्ही जास्ती काय बोलून दाखवत नाही, जे काय ते आज सर्जाने आणि आम्ही सगळ्यांनी छोट्याने वगैरे आज सगळ्यांनी आम्ही जे काय ते करून दाखवलं.
करून दाखवले. बरं बरं. आणि आगामी काय नियोजन असेल, सर्जा कुठल्या मैदानात दिसेल?
आता 12 तारखेचं मैदान आहे का ह्याचं आपलं मुळशीचं, तिथं 12.
मुळशीचं. म्हणजे ती पण फाटी तुम्हाला लकी, तिथं पण सुंदर असं झालं होतं.
हो हो, तिथं पण
त्या दिवशी आमची आणि तुमची भेट झाली नाही. बऱ्याच जणांचे मेसेज आले की बाबा दादा सर्जाची बाईट घ्या, मात्र अंधार पडला होता खूप.
तिथं नाही, आम्ही पण थोडंसं बाईट द्यायचं टाळतो. म्हणजे काय आहे, लोकांना सत्य परिस्थिती काय माहिती नाही, म्हणजे लोकांनी सत्य जाणून घ्यावं, खऱ्या गोष्टी काय आहेत खोट्या गोष्टी काय आहेत ह्याचा नीट अभ्यास करावा.
बरं, हां, प्रत्यक्ष समोरासमोर येऊन.
हां, प्रत्यक्ष म्हणजे ज्याला कोणाला काय वाटेल, ज्याला कोणाला काय शंका वाटेल त्याने आमच्या समोर येऊन कुठली पण गोष्ट सांगावी.
हां
प्रत्येक गोष्टीला आमच्याकडे उत्तर आहे. आणि म्हणजे असं नाही आहे सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला पुराव्यानिशी दाखवू असं काय नाही आहे.
हां.
फक्त म्हणजे कमेंट करणाऱ्यांना पण माझी विनंती आहे की ज्या काय तुम्ही चुकीच्या कमेंट करताय ह्या चुकीच्या कमेंट करू नका. तुम्ही म्हणजे घटनेची किंवा त्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टीची सत्यता आधी पडताळा, त्याच्यानंतर तुम्ही ज्या काय गोष्टी बोलायच्या त्या बोला. आणि शेवटी काय नियोजन सगळे म्हणजे आमची जी सगळी टीम आहे, सगळेजण आम्ही मिळून मिसळून सगळ्यांच्या एकमेकांच्या विचाराने सगळ्या गोष्टी सुरू आहेत.
आज म्हणजे पूर्णपणे वैभवदादा रमला मैदानामध्ये तुम्ही सकाळपासून, कशामुळे एवढं मन लागलं आज?
हो, नाही, आज बकासूरचा आणि सर्जाचा पायरा होता. सगळ्या अखंड महाराष्ट्राची इच्छा होती सर्जा आणि बकासूर लवकरात लवकर एकत्र पळावेत.
हां, आणि पळत.
मागच्या पुसेगावच्या मैदानासाठीच आमचं हे नियोजन चाललं होतं, पण काही जणांनी थोड्याशा अडचणी आणून हे नियोजन आमचं थोडं हे झालं होतं.
हां हां
पण हां, झालं, पळाली.
हां, पण आता झालं की पळाली की जोडी.
अखंड महाराष्ट्राची इच्छा जी होती ती आज पूर्ण झाली.
बरं, आणि छोट्या ड्रायव्हरच्या विषयी काय सांगाल?
छोट्या ड्रायव्हर म्हणजे बैल आणला तेव्हापासून आणि त्याच्या आधीपासून छोट्याचे आणि आमचे एकदम जवळचे संबंध आहेत आणि प्रामाणिक, आणि छोट्याने जे काय ते आज करून दाखवलं.
करून दाखवलं. चालतंय, धन्यवाद.
छोट्याबद्दल बोलायला एवढं कमीच आहे.
चालतंय, धन्यवाद वैभव दादा.
धन्यवाद.
नक्कीच लवकर मोठ्या मैदानामध्ये भेटू आपण 12 तारखेला. आणि 12 तारखेनंतर 16 तारखेचं कसं काय नियोजन झालं?
16 तारखेला पण पळणार आहे बैल.
16 तारखेला मोठ्या मैदानात दिसेल.
हो, मोठ्या मैदानात.
आणि त्याच्यानंतर 19 तारखेला,
19 तारखेला पण पळणार आहे.
19ला पण पळाय. म्हणजे मोठ्या आगामी सगळ्या मैदानामध्ये ओपनच्या आपल्याला हिंद केसरी महाराष्ट्राचा लाडका सर्जा आपल्याला प्रत्येक मैदानामध्ये दिसणार. डाले बघा मित्रांनो कऱ्हामाई केसरीचे. थांबा तसं.
आपण सध्या आहोत पुरंदर तालुक्यातील गराडे गावामध्ये आणि या ठिकाणी भव्यदिव्य असं कऱ्हामाई केसरी मैदान संपन्न झालं आणि तुम्ही आज पाहिलं की महाराष्ट्राच्या मनातली लाडकी जोडी म्हणून ज्या जोडीची ओळख आहे ती म्हणजे हिंद केसरी सर्जा आणि दशम हिंद केसरी बकासूर. आणि तुम्ही पाहू शकता बकासूर आत्ताच फायनल करून आलाय पळून. तर आणि आपल्या समवेत वैभव मामा आहेत. वैभव मामा, काय सांगाल, कशा पद्धतीने आजचं मैदान संपन्न झालं?
आज आयोजकांचं म्हणजे जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आज गराडे गाव आम्ही सलग दुसऱ्या दिवशी पळतोय.
हां हां
म्हणजे आता सगळ्यांना माहिती आहे मोन्या जगदाळे ह्यो लहानपणापासून म्हणजे नाही का जेव्हापासून बैल आपला नारायणपूरला पडल्यापासून बैलाचं नियोजन, बैलाचं सगळी काळजी, म्हणजे बैल त्याचाच असल्यागत.
हां हां
आणि पूर्ण गराडे गाव पूर्ण म्हणजे नाही का जेवढं इथं लोक राहतात तेवढ्यांचं त्याच्यावर प्रेम आहे.
हां
सगळ्यांनी फायनलला आम्हाला सहकार्य केलं.
बर.
परत आम्हाला इथं मैदानावर कुठल्या तऱ्हेची अडचण नाही झाली.
आणि मैदानाला आज रेकॉर्ड ब्रेक गर्दी होती, गाड्या पण जबरदस्त आल्या होत्या, 600 प्लस गाड्या होत्या.
त्यांचं म्हणावं म्हणजे
काय सांगाल त्याविषयी?
नाही, गाड्या 66 गट पळाले 9-9नी आणि पब्लिक पण भरपूर होतं.
हां हां
पण शिस्त पहिली लावली तर मैदान एकदम चांगलं आलं.
एकदम रितसर मैदान झालं.
हो, एकदम रितसर झालं.
त्याचबरोबर आज गाडी कशी चालवली, चालक कोण होते,
आज चालक छोट्या ड्रायव्हर होता कोरळचा.
कशी काय गाडी चालवली?
गाडी छोट्याने सकाळी सांगितलं होतं गटाला, गट पळायच्या आधीच सांगितलं होतं एक नंबर करायचा म्हणून.
महाराष्ट्राच्या मनातली जोडी आज पळाली आणि विशेष म्हणजे आज एक नंबर तासातनं कडनं पळून एक नंबर केला दोघांनी, दोन्ही वाघांनी.
हो हो,
त्याच्याविषयी काय सांगाल?
कसं होतं माहिती आहे का, आपला बैल जर डावीला आला की आपण डायरेक्ट समजून जायचं बाकी एक करणार.
हां, बाकी एक नंबर करणार.
हां, सेमी असू दे गट असू दे, बाकी डावीने आले की समजून जायचं एक करायचा.
हां, एक करणार, बरं.
सेमी काढायची नाही तर गट काढायचा.
आणि म्हणजे अचानकच तुम्ही धप्पा दिला, कसं काय पायरा करण्यात आला अचानक सारखं?
नाही काय झालं, बैलाचं आहे ना मग नाही का, बैल आता गराड्याचं मैदान पडलं त्यावेळेसच मोन्या बोलला आम्हाला मामांना की मामा मला बैल पाहिजे म्हणला गराड्यात माझ्या नावाने, मग नाही का माझ्या गावात मला बैल पाहिजे म्हणला, तिथं चांगलं नियोजन कर तू, असं तूच करून ये, मला काय विचारू नको असं तसं.
हां बरं बरं बरं. हां,
आणि मग मोन्याच्या आग्रहा खातीर आपण इथं बैल पळवला, कारण बैलच त्याचा आहे.
बरोबर आहे. म्हणजे तुम्ही जसं बकासूरच्या कनेक्टेड जेवढी लोक आहेत, ज्यांची जशी इच्छा आहे तशी पूर्ण करता.
हो, हे सगळे आमचे मोन्याचे बंधू आहेत, ते सगळे जेवढे आहेत ना आम्हाला प्रत्येक मैदानात सहकार्य असतं यांचं.
बरं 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 बरं.
स्वतःचं बैल असलं का काळजी घेतात मोठ्या मैदानात असेल ते.
म्हणजे ते पण एवढं मोठं अभिमानानं सांगत असतील की आम्ही बकासूर बरोबर कायम असतो.
हो हो हो, हां, आज मोन्याच्या डोळ्यातून पाणी आलं.
म्हणजे त्यांच्या गावात मैदान आहे म्हटल्यानंतर बकासूर आलाच पाहिजे त्यांच्या गावामध्ये. म्हणे डोळ्यातनं पाणी आलं, मोन्या बोलत नाही पण.
हां, मोन्या बोलत नाही, मोन्याला बोलता येत नाही.
बर बर बर. आणि विशेष म्हणजे सुंदर अशी बैलजोडी पळाली सर्जा आणि बकासूर.
हो
मित्रांनो, वाटत नव्हतं की अचानकपणे हे धप्पा देतील आणि धप्पाच दिला. सुंदर जोडी पळाली. गटाला जे अंतर टाकलं ते अंतर टाकल्यानंतर मैदानामध्ये चर्चा झाली की आज एक नंबरच करते, त्याच्याविषयी काय सांगाल?
हो, मी छोट्याला विचारलं गाडी कशी पळाली, छोट्या म्हणलं खालूनच डायरेक्ट गाडी टाकून जाते नाही का, म्हणजे असं.
हां,
मग आज गाडीचा स्पीड जास्त वाटत होता, जबरदस्त स्पीड वाटत होता.
जबरदस्त जबरदस्त स्पीड होता. आणि आणि दुसरं कोणाला आणलं होतं आज?
आज कबीर आणला होता.
कबीरा कितव्या गटात पळाला?
कबीर्या 53 मध्ये पळाला.
53 मध्ये. 53 मध्ये पळाला. सेमी कितवा?
सेमी 3 मध्ये कडनी नवली लागली होती.
आम्ही गट पास केल्या म्हणलं आज दोन गाड्या राहतात गुलाला.
नाही, 100% ती ही गाडी फायनल राहिली असती.
हां
म्हणजे नाही का गटच एवढा कचा मोठ्या बैलात काढला की सेमीला 100% मधून असती तर ती गाडी राहिली असती.
हां, लागले असते, लागेल हळूहळू लागेल नियोजन.
आता लागेल त्याचं नियोजन, हळूहळू लागेल नियोजन.
आता कबीरा मित्रांनो कुठल्या खांदी पाहू वैभव दादा मामा?
दुई खांदी आतून बाहेरून.
दुई खांदी आतून बाहेरून होईल तुमचा पण पायरा आता लवकर.
हो, आमची घरची गाडी पळणार लवकर.
जसं जसं आम्ही बकासूरला वेटिंगला असतो पायऱ्याला, तसं तुम्ही कबीराला थांबता.
आता आम्ही बोललो आज मोहिलला कबीराला बैल दे, तर बघू म्हणले, चालते म्हणले.
बरं बरं, चालते म्हणले का?
हा, मैदान एकदम रितसर झालं, पारदर्शक.
मैदान कसं काय झालं वैभव मामा? चालतंय. आणि आगामी नियोजन काय, कुठल्या मैदानामध्ये दिसेल बकासूर?
आता मामांनाच माहिती, मामांचा फोन आला की लगेच जायचं.
तरी अंदाज 16.
अंदाज 16 तारीख. धन्यवाद.